नक्षलवाद्यांपेक्षा सामान्य नागरिक आणि पोलीस जवळजवळ दुपटीनं गेले गेल्या 10-15 वर्षाचा विचार केला तरी. असं असताना की नाही, यांना कशाला शरण येऊ द्यायचं, त्यांना कशाला तुम्ही पैसे देऊन एक प्रकारे पुरस्कृत करता, हा त्यांचा प्रश्न आहे त्यातला.
मी हे जे प्रशांत कोरटकरांबद्दल तुम्ही बोलतात, मी त्यांना ओळखत नाही. ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी नाहीत किंवा पाठीराखे आहेत की नाही याबद्दल मी काही बोलत नाही, परंतु तुम्ही मांडलेल्या प्रश्नाची यथायोग्य उत्तर देण्याचा प्रश्न करतो. शेवटी आपली न्यायव्यवस्था किंवा सरकार आहे ते एका संस्कृतीवर चालतं. आपली संस्कृती वाल्याचा वाल्मिकी होण्याची आहे. शिबिराजाची गोष्ट आपल्याला माहीत असेल की एकदा शिबिराजाच्या खांद्यावर एक कबूतर येऊन बसलं आणि त्या कबूतर हे एका ससाण्याचं भक्ष्य होतं. तो ससाणा शिबिराजाला म्हणाला की हे कबूतर तू सोडून दे, ते माझं भक्ष्य आहे. त्यावेळी शिबिराजा म्हणाला की हे कबूतर मला शरण आलेलं आहे, कुठच्याही परिस्थितीमध्ये मी त्याला मारू देणार नाही, तुला पाहिजे तर तू माझं तेवढ्या वजनाचं मांस खा. आपल्या शरीराचा, स्वतःच्या शरीराचा लचका द्यायला तयार झालेला शिबिराजा हे भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे आणि आपलं न्याय व्यवस्थेचं सुद्धा एक आदर्श उदाहरण आहे. शरण आलेल्याला मरण नाही. शेवटी तुळशीदासजी, आपण एका व्यक्तीच्या विरोधात नसतो, आपण वृत्तीच्या विरोधात असतो. आणि दो आखे बारा हात एवढा नितांत सुंदर चित्रपट सुद्धा ह्याच पर्टिक्युलर थीमवर आणि ह्याच पर्टिक्युलर पद्धतीने काढलेल्या व्ही शांतारामांनी. आता एखाद्या माणसाचं हृदय परिवर्तन होऊ शकतं की नाही, तर होऊ शकतं. भूपती किंवा हे जे सो कॉल्ड माओवादी आहेत हे भारतीय आहेत की नाही? हो, भारतीय आहे. त्यांचा भारतावर हक्क आहे की नाही? तर हक्क आहे. त्यांना विचार स्वातंत्र्य आहे की नाही? आहे. परंतु या विचार स्वातंत्र्याच्या अधीन राहून त्यांनी काही हिंसक कृत्य केली आणि ते जर भारताविरुद्ध युद्ध पुकारत असतील तर एका विवक्षित क्षणी आपण त्यांना सांगतो की हत्यारं टाका, आम्ही तुम्हाला आश्रय देऊ, शरण देऊ. जर त्यांनी ते ऐकलं नाही तर त्यांचा काटा आणि त्यांचा बिमोड करण्यासाठी सरकार सज्ज आहे. आजपर्यंत जे अतिरेकी आणि जे माओवादी शरण आले नाहीत त्यांना माओच्या घरी, लेनिनच्या घरी, स्टॅलिनच्या घरी आपण व्यवस्थित पाठवून दिलं. पण ज्यांना कालांतराने उशिरा का होईना आपली चूक कळली, ती लोक जर आपली चूक मान्य करून जर आपल्याकडे येत असतील तर ती अतिशय फायदेशीर गोष्ट आहे. कारण हीच लोक आज जर सरकारला शरण आली, शस्त्र टाकली तर तीच आपली खबरी होऊ शकतात, तीच आपल्याला सांगू शकतात की माओवादाचा उगम कसा होतो, कुठचे कुठचे शहरी नक्षलवादी त्यांना मदत करत होते, त्यांना शस्त्रास्त्र कुठून येत होती, आजही कुठच्या जंगलामधल्या, कुठच्या गावामधल्या, कुठच्या डोंगरामध्ये अतिरेकी आणखीन हे माओवादी लपले आहेत, त्यांचा म्होरक्या कोण आहे, त्यांची सिस्टीम काय आहे, हे संपूर्ण आपल्याला जाणून घेता येतं ज्यावेळी हे शरण आलेले माओवादी आपण आपल्या कवेत घेतो. अर्थात माणूस म्हणून त्यांच्या ह्युमॅनिटी म्हणून त्यांची सेटलमेंट करणं, त्यांना नवी ओळख देणं, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करणं आणि राष्ट्राच्या मूलप्रवाहामध्ये त्यांना आपण सामील करून घेणं हे एक सरकार म्हणून कर्तव्य आहे. कारण सरकार हे नरसंहार करायला आलेलं नाहीये. सरकार हे शांती आणि सुरक्षा सुव्यवस्था टिकवण्यासाठी आलेलं आहे आणि शांती, सुरक्षा, सुव्यवस्था टिकविण्याचे अनेक मार्ग आहेत. त्याच्यामध्ये आपण एखाद्याला अपील करतो. नेहमी लक्षात घ्या की एखादा जर दरोडेखोर असेल किंवा एखादा खुनी असेल, तो पळून जात असेल, तर आपण त्याला आधी सांगतो की बाबा तू शरण ये, सरेंडर हो आणि कायद्याच्या अधीन राहून तू काम कर. तो जर शरण आला तर त्याला आपण कायद्याच्या पद्धतीने आपण त्याला त्याची व्यवस्था लावतो, परंतु शरण नाही आला तर एन्काउंटर होतो. मला असं वाटतं की मार्च 2026 पर्यंत या देशातील संपूर्ण माओवाद संपवण्यासाठी आदरणीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जो प्रण केला आहे त्याला अनुसरून मग झारखंड असो, आंध्र प्रदेश असो, तेलंगणा असो, महाराष्ट्र असो, छत्तीसगड असो किंवा काही प्रमाणामध्ये बिहार असो, या राज्यांनी जे काही कडक पाऊल उचललेलं आहे ते पाऊल स्वागतार्ह आहे. आणि त्यामुळे अशा तऱ्हेने जे आपापली शस्त्र खाली टाकून बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हाती घेऊन आणि सरकारला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून वाट चुकलेली लोक जर परत आपल्याकडे येत असतील तर आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. हे सो कॉल्ड भाजपा समर्थक असतात, त्यांची स्वतःची काही मतं आणि स्वतःची काही अजेंडे असतात. एक भारतीय जनता पक्ष हा राजकीय पक्ष असल्यामुळे आणि संसदेने संविधानाने चालण्यामुळे आणि कायदा आणि कानून आणि व्यवस्थेमुळे चालल्यामुळे त्या सरकारला सुद्धा काही लिमिटेशन्स असतात. आपल्याच लोकांवर आपण बंदुकीच्या हव्या तेवढ्या फैरी नाही चालवू शकत. आपल्याला कुठेतरी एका लिमिटमध्ये काम करावं लागतं आणि लोकांना सुधारण्याची संधी द्यावी लागते. मला वाटतं आदरणीय गृहमंत्री आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या ह्या गेल्या एक वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत त्यांनी जे गडचिरोली, भंडारा, गोंदिया या आणि चंद्रपूर या भागात असलेल्या अतिरेकी माओवाद्यांना शरण येण्यास भाग पाडून आणि तिथे इंडस्ट्रीयल ग्रोथ करून तिकडच्या मूल आदिवासी समाजाला जी मदत करत आहेत, एक प्रगत जिल्हा बनवण्याचं काम करत आहेत, त्या त्याकडे आपण डोळस दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. टीका तर होतच राहतात, लोकांना अनेक अपेक्षा असतात, काही लोकांच्या एक्स्ट्रीम अपेक्षा असतात. या एक्स्ट्रीम अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष किंवा हे सरकार हे आलेलं नाहीये.
या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेचे एक सामूहिक प्रतिनिधित्व करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आणि आपला हजारो वर्षापासून चालत आलेली जी परंपरा आणि न्याय पद्धती आहे त्या न्याय पद्धतीच्या बरोबर तर्कसंगत पद्धतीने पुढे जाऊन हा प्रश्न सोडवणं हे मला वाटतं योग्य आहे. कोणाला काय वाटतं आणि कोणाला काय वाटत नाही याचा फारसा विचार न करता कायद्याने आणि सुसंस्कृत पद्धतीने राज्यकारभार चालवावा आणि माओवादाचा निपात करावा असंच सर्वसामान्य लोकांना वाटतं.